नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Vaishnavi Shinde tech या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण A to Z process बघणार आहोत, ते म्हणजे की व्हिडिओ शूटिंगपासून तर व्हिडिओ एडिटिंगपर्यंत. तर व्हिडिओ शूट नेमकं कसा करावा, व्हिडिओ शूट झाल्यानंतर व्हिडिओ एडिट कसा करावा, कोणत्या ॲपमध्ये करावा आणि तुम्ही जर का बिगिनर असणार तर यूट्यूब चॅनल नवीन ओपन कसं करावं, सोबतच त्याचं व्हेरिफिकेशन कसं करावं आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यामध्ये व्हिडिओ अपलोड कसा करावा, ते सगळं काही A to Z process मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा ट्रायपॉड मी यूज करते, याचं जे नाव आहे ते आहे डिजिटेक DTR 550 LW. तर मी जेव्हा हा घेतला होता तेव्हा याची प्राइस होती रुपये. तर तुम्हाला जर का आता घ्यायचं असेल तर काही ना काही जी प्राइस आहे ती वाढलेली असणार. त्याची जी हाईट आहे ती 5.5 फुटापेक्षा जास्त आहे आणि इझिली आपण याला आपल्या हाईटनुसार वाढवू शकतो आणि कमी सुद्धा करू शकतो आणि जसं पाहिजे तसं आपण खालीवर सुद्धा करू शकतो. याला थोडंसं लूज करायचं आणि हे आपण आपल्या गरजेनुसार आपण जसं पाहिजे तसं करू शकतो. जर का तुमचा व्हिडिओ आडवा म्हणजेच की 16.9 मध्ये घ्यायचा असेल तर तुमचा जो मोबाईल आहे तो अशा प्रकारे पकडायचा आहे आणि अशा प्रकारे पकडून हे जे मोबाईलचं होल्डर आहे त्यामध्ये अशा प्रकारे फिट करायचं आहे. इझिली आपण यामध्ये फिट करू शकतो. तुम्हाला जर का आडवा शूट करायचा असेल तुमच्या व्हिडिओचा तर तुम्हाला अशा प्रकारे मोबाईल फिट करायचा आहे आणि तुम्हाला जर का तुमचा जो व्हिडिओ आहे तो जर का शॉर्ट बनवायचा असेल तर तुम्हाला अशा प्रकारे म्हणजेच की 9.16 मध्ये अशा प्रकारे फिट करायचा आहे. तर इझिली आपण अशा प्रकारे फिट करू शकतो आणि अशा प्रकारे घुमवू सुद्धा शकतो. पहा, जसं पाहिजे तसं आपण करू शकतो. मित्रांनो, तुम्ही जर का टेकचे व्हिडिओज बनवत असणार किंवा नॉलेजचे व्हिडिओज बनवत असणार, आणखी काही रेसिपीज वगैरे जे जर का तुमचे चॅनल असणार तर तुमच्यासाठी हा जो ट्रायपॉड आहे तो खूप छान आहे. याची क्वालिटी खूप बेस्ट आहे आणि तुम्हाला जर का हा परवडत नसेल किमतीमध्ये तर तुम्ही 200-300 रुपयापर्यंत तुमचा जो ट्रायपॉड आहे तो घेऊ सुद्धा शकता. परंतु मला असं वाटतं की एकदा घेतला तर परत घ्यायची काही गरजच नाही पाहिजे. त्यासाठी मी चांगल्या ट्रायपॉडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली. तर तुम्हाला सुद्धा जर का एखाद्या चांगल्या ट्रायपॉडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर माझ्या मते हा ट्रायपॉड तुम्हाला खूप छान परवडेल. आणखी तुम्हाला जर का या ट्रायपॉडचे आणखी फीचर जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलवरती असा व्हिडिओ अवेलेबल आहे. सुरुवातीलाच मी हा व्हिडिओ पहिला माझा टाकलेला होता, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता आणि पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. शूट करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्यामध्ये आणि आपल्या ट्रायपॉडमध्ये कमीत कमी 2 किंवा 3 फुटाचं अंतर पाहिजे, जेणेकरून आपला जो शूट आहे तो योग्य प्रकारे मोबाईलमध्ये रेकॉर्ड होणार, आपलं जे फेस वगैरे आहे ते ऑडियन्सला प्रॉपर प्रकारे दिसणार. तर पहा, मी माझा शूट कसा घेते. तर मी माझा शूट इथे घेते, इथे बसते किंवा उभी राहते आणि माझा जो हा ट्रायपॉड आहे तो अशा प्रकारे माझ्या समोर ठेवते. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी माझा जो शूट आहे तो घेत असते. इथे बसते मी आणि माझा जो शूट आहे तो मी अशा प्रकारे घेत असते.
तर आता आपण पाहूया की व्हिडिओ एडिट कसा करावा. तर मी माझे व्हिडिओ कोणत्या ॲपमध्ये एडिट करते, चला दाखवते. तर पहा, मी माझे जे व्हिडिओज आहेत ते VN ॲपमध्ये एडिट करते. तुमच्याजवळ का VN app नसेल तर सिम्पली तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि डाउनलोड करायचं आहे. तर माझ्याजवळ ते ॲप ऑलरेडी आहे, त्यामुळं मी VN app open करते. त्यानंतर पहा, थोडासा टाईम लागणार आहे. त्यानंतर प्लस आयकॉन दिसणार आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर न्यू प्रोजेक्ट दिसणार आहे, त्यावरती जायचं आहे. यावरती गेल्यानंतर आपल्याला तीन ऑप्शन दिसणार आहे, ऑल व्हिडिओ, फोटोज. जर का फोटोचा जर का बनवायचा असेल तर व्हिडिओ फोटोचा सुद्धा बनवू शकतो. व्हिडिओ जर का एडिट करायचा असेल तर व्हिडिओ करू शकतो. तर अशा प्रकारे आपण घेऊ शकतो इथून. आणि हा जो इनपुट टायटल म्हणून बॉक्स आहे तो आपल्याला डिलीट करायचा आहे. आता पहा, व्हिडिओमध्ये नको असलेला पार्ट कट कसा करायचा. तर सुरुवातीला आपल्याला जो नको असलेला पार्ट आहे, ही जी व्हाईट रेषा आहे ती आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर स्प्लिट ऑप्शनवरती जायचं आहे, यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर हा जो पार्ट आहे तो कट झालेला आहे, म्हणजे की याचा जो तुकडा आहे तो पडलेला आहे. त्यानंतर डिलीट ऑप्शनवरती जायचं आहे आणि डिलीट करायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे माझा जो तो पार्ट आहे तो डिलीट झालेला आहे.
नमस्कार मित्रांनो,
तर आता पहा, हा जो इथला जो पार्ट आहे तो सुद्धा मला कट करायचा आहे. मी इथं माझा जो व्हिडिओ आहे तो थांबवलेला आहे. तर इथं मला काय करायचं आहे, सिम्पली स्प्लिटवरती जायचं आहे आणि हा जो पार्ट आहे तो डिलीट करायचा आहे. तर अशा प्रकारे तो सुद्धा पार्ट डिलीट झालेला आहे. एखादा जर का फोटो चालत्या व्हिडिओमध्ये दाखवायचा असेल तर फोटोमध्ये जायचं आहे. यामध्ये गेल्यानंतर फोटोजवरती क्लिक करायचं आहे आणि एखादा जो काही फोटो आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर अशी जी साईज आहे ती आपण वाढवून आपला जो फोटो आहे तो व्हिडिओमध्ये दाखवू शकतो. तुम्ही पाहू शकता असा फोटो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या वैष्णव.
आणि हा जर का पूर्ण पाहिजे असेल तर आपण अशा प्रकारे वाढवू सुद्धा शकतो. तुम्ही पाहू शकता. आणि याला जर का मोशन वगैरे लावायचं असेल तर ते सुद्धा आपण करू शकतो.
नमस्कार मित्र,
तर मला तरी असं वाटतं की एवढं पुरेसं आहे. डिलीट करायचा असेल फोटो तर इथून आपण डिलीट सुद्धा करू शकतो आणि जर का परत आणायचा असेल तर आपण अशा प्रकारे आणू सुद्धा शकतो. तर आपल्याला जर का एखादा टेक्स्ट वगैरे ॲड करायचा असेल शेवटी किंवा सुरुवातीला तर आपण अशा प्रकारे ॲड करू शकतो. तर मला समोर हॅलो म्हणून ॲड करायचं आहे. तर पहा, अशा प्रकारे मी ॲड करते मी माझं. तर अशा प्रकारे मी माझं हॅलो म्हणून ॲड केलेलं आहे टेक्स्ट. तर पहा, आणि आता आपल्याला जर का FX वगैरे लावायचे असेल तर आपण FX सुद्धा लावू शकतो. तर पहा, या प्लस आयकॉनवरती जाऊन सुद्धा करू शकतो.
तो व्हिडिओ.
वेगवेगळे इथे सुद्धा ऑप्शन दिलेले आहेत. पहा, तर अशा प्रकारे सुद्धा आपण लावू शकतो.
नमस्कार मित्र,
तर पहा, आणि FX वरती जाऊन सुद्धा आपण चांगल्या प्रकारचे जे आहेत ते लावू शकतो.
नमस्कार मित्र,
पहा, वेगवेगळे ऑप्शन आपल्याला दिलेले आहे इथं.
नम नम
तर मला इथे हाच आवडलेला आहे म्हणून मी हा सिलेक्ट केला आणि या राईट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपला जो एफेक्ट्स आहे तो लागलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे.
तर अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तो चांगल्या प्रकारे फ्री ॲपमध्ये एडिट करू शकतो. तर यामध्ये खूप सारे ऑप्शन आहेत. तर काही महत्त्वाच्या ऑप्शनचा वापर करून आपला जो व्हिडिओ आहे तो चांगल्यात चांगला एडिट करू शकतो. तर पहा, सुरुवातीला आपण आपला जो व्हिडिओ आहे तो अशा प्रकारे एडिट करू शकतो.
हा जो व्हिडिओ आहे तो बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला डाउनलोड करायचा आहे आता. तर आता सिम्पली आपल्याला ॲरोवरती जायचं आहे. ॲरोवरती गेल्यानंतर आपल्याला ऑटो आणि मॅन्युअल म्हणून दोन ऑप्शन दिसणार आहे. तर आपल्याला ऑटो न करता मॅन्युअल ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे रिसॉल्युशन दिसणार आहे, ते आपल्याला 1080p ठेवायचं आहे. आणि नंतर FPS जे आहे ते आपल्याला 30 ठेवायचं आहे. नंतर ॲव्हरेज बिटरेट म्हणजे जे आहे ते 13 पॉईंट ठेवायचं आहे. नंतर आपल्याला आपला जो व्हिडिओ आहे तो डाउनलोड करायचा आहे, म्हणजेच एक्सपोर्ट करायचा आहे. तर पहा, आपल्याला इथं दिलेला आहे export video, please do not lock the screen or leave the app. तर आपल्याला व्हिडिओ डाउनलोड होईपर्यंत इथंच थांबायचं आहे. आता आपल्याला यूट्यूबचं चॅनल ओपन करायचं आहे, त्यामुळे यूट्यूबवरती जायचं आहे. यूट्यूबवरती गेल्यानंतर आपल्याला यू म्हणजेच आपल्या लोगोवरती क्लिक करायचं आहे. लोगोवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक ऑप्शन दिसेल स्विच अकाउंट म्हणून, यावरती जायचं आहे. यावरती गेल्यानंतर आपले जे काही अकाउंट्स आहेत ते आपल्याला इथं शो होणार आहे. त्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. चेकिंग इन्फॉर्मेशन दिसणार आहे, व्हेरीफाय it's you, की तुम्हीच आहात का. तर आपला जो मोबाईलचा जो पिन आहे तो आपल्याला टाकायचा आहे. पिन टाकल्यानंतर पहा इथे एक क्रिएट अकाउंट म्हणून दिसणार आहे, तिथे आपल्याला जायचं आहे. त्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन दिसणार आहे, त्यामध्ये आपल्याला for my personal use select करायचं आहे. त्यानंतर फर्स्ट नेम आणि लास्ट नेम आपल्याला टाकायचं आहे इथे. तर मी माझं नाव टाकत आहे. त्यानंतर पहा, अशा प्रकारे आपलं नाव टाकायचं आहे. त्यानंतर आपली जी डेट ऑफ बर्थ आहे ती आपल्याला सिलेक्ट करायची आहे. डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केल्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे. फिमेल असणार तर फिमेल, मेल असणार तर मेल. तर इथे मी फिमेल सिलेक्ट करते. आता पहा, इथे सिलेक्ट केल्यानंतर आता जी ID पाहिजे ती आपण आपल्या मनाने करू शकतो क्रिएट, जसं की वैष्णवी किंवा अशा प्रकारे आपण आपलं नाव टाकून आता @gmail.com हे टाकायचं आपल्याला गरज नाही आहे, कारण की ऑलरेडी ते आपल्याला दिलेलं आहे. तर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर पहा, इथं आपल्याला रेड बॉक्समध्ये दाखवत आहे म्हणजे की that user name is taken, म्हणजे ते ऑलरेडी कोणतरी ओपन केलेलं आहे त्या नावाने, त्यामुळे इथे जे नाव आहे ते घेत नाही आहे, त्यामुळे थोडंसं चेंजेस करायचं आहे. तर पहा, अशा प्रकारे हे सुद्धा घेत नाही आहे वैष्णवी. तर पहा, इथं अवेलेबल म्हणून दोन दाखवत आहे, तर आपण पहिली वाली घेऊया. तर पहा, अशा प्रकारे नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता पहा, क्रिएट अ स्ट्रॉंग पासवर्ड, इथं आपल्याला स्ट्रॉंग पासवर्ड जो आहे तो क्रिएट करायचा आहे.
तर पहा, इथे थोडा टाईम लागणार. पहा, इथं आपलं जे अकाउंट आहे ते बनवून रेडी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्या अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं पिक्चर एक सिलेक्ट करायचं आहे. Change your photo or take a new one यावरती जायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो फोटो पाहिजे आहे तो आपल्याला इथं सिलेक्ट करायचा आहे आणि सेव्ह ॲज प्रोफाईल पिक्चरवरती क्लिक करायचं आहे. आपला जो फोटो आहे तो इथं लागलेला आहे. त्यानंतर आपलं जे नेम आहे ते जर का आपल्याला चेंज करायचं असेल तर ते सुद्धा आपण करू शकतो, परंतु मला हेच ठेवायचं आहे, त्यामुळे मी इथं सेव्ह करते. त्यानंतर आपलं जे हँडल नेम आहे ते सुद्धा आपण चेंज करू शकतो, पण मला हेच ठेवायचं आहे. तर पहा, अशा प्रकारे जे चॅनल आहे ते क्रिएट झालेलं आहे.
अशा प्रकारे महत्त्वाची माहिती आपण फिल केलेली आहे.
क्रिएट चॅनलवरती क्लिक करायचं आहे. वरती क्लिक केलेलं आहे.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपलं जे चॅनल आहे ते पूर्णपणे क्रिएट झालेलं आहे, बनून तयार झालेलं आहे.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपलं जे चॅनल आहे ते क्रिएट झालेलं आहे. की यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड कसा करायचा, तर सुरुवातीला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो व्हिडिओ आपल्याला अपलोड करायचा आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. यानंतर आपल्याला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पेन्सिलच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे थंबनेल टाकण्यासाठी. त्यानंतर इथं व्हेरीफाय म्हणून दाखवत आहे. आपल्याला जो नंबर आहे तो व्हेरीफाय करायचा आहे. आपला इथे आपला नंबर टाकायचा आहे. तर पहा, जो काही नंबर आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे. हा नंबर टाकल्यानंतर आपल्याला टेक्स्ट मी वरती क्लिक करायचं आहे. जो काही कोड येणार आहे 6 अंकी तो आपल्या या नंबरवरती येणार आहे. नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे.
आता जो नंबर आपण व्हेरिफिकेशनसाठी दिलेला होता त्या नंबरवरती 6 डिजिट कोड येणार आहे, तो आपल्याला इथं फिल करायचा आहे.
पहा, अशा प्रकारे आपलं जे व्हेरिफिकेशन आहे ते कंप्लीट झालेलं आहे. आता आपण थंबनेल ॲड करू शकतो. तर पहा, सिम्पली मी हे जे थंबनेल आहे तेच ॲड करून दाखवते. त्यानंतर पहा, थंबनेलसुद्धा ॲड झालेला आहे. एक अट्रॅक्टिव्ह टायटल म्हणून आपल्याला इथे टाकायचं आहे, जसं की A to Z process channel shooting ते एडिटिंग. तर अशा प्रकारे मी जे माझं टायटल आहे ते टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक हॅशटॅग ॲड करायचं आहे चॅनलचं, जसं की मी इथे टाकते Vaishnavi SM4S. अशा प्रकारे मी माझ्या चॅनलचं जे हॅशटॅग आहे ते टाकलेलं आहे. नंतर ही जी विजिबिलिटी आहे ती आपल्याला अनलिस्ट ठेवायची आहे. नंतर सिलेक्ट ऑडियन्स जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, no it's not made for kids, म्हणजे की आपला जो कंटेंट आहे तो लहान मुलांसाठी नाही आहे. जर का आपला जो कंटेंट आहे जर का लहान मुलांसाठी असेल तर yes it's not made for किड्सवरती click करायचं आहे. त्यानंतर पहा ॲड डिस्क्रिप्शन, तर आपल्याला इथं डिस्क्रिप्शन टाकायचं आहे. तर इथं आपल्या चॅनल रिलेटेड जे काही डिस्क्रिप्शन आहे ते आपल्याला टाकायचं आहे.
व्हिडिओमध्ये जे काही महत्त्वाचं सांगत आहे ते आपल्याला दोन ओळीमध्ये इथे लिहायचं आहे आणि ऑडियन्सच्या ज्या क्युरीज असतात ते आपल्याला टाकायच्या आहेत आणि महत्त्वाचे जे हॅशटॅग असतात जसं की YouTube tips, YouTube growth, YouTube information आणि यूट्यूब असे 3-4 महत्त्वाचे हॅशटॅग आपल्याला लावायचे आहेत.
त्या रिलेटेड जर का तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर इथं आपल्या चॅनलशी तर इथं आपल्या इथं आपल्या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ॲड करायचं आहे. तर इथं आपल्या चॅनल रिलेटेड जे काही डिस्क्रिप्शन आहे ते आपल्याला टाकायचं आहे.
का याबद्दल स्पेशल व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण की या व्हिडिओमध्ये जर का मी सर्व सांगितलं तर हा व्हिडिओ खूप लेंदी होऊन जाणार.
त्या रिलेटेड जर का तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर इथं आपल्या चॅनलशी डिस्क्रिप्शन. त्यानंतर पेड प्रमोशन अँड ब्रँड्स इथं नो करायचं आहे. त्यानंतर कोलॅबरेशन, कमेंट्स अँड रिमिक्सिंग यावरती आपल्याला जाऊन इन्व्हाइट कोलॅबरेशनसुद्धा करू शकतो आपण. तर पहा आता आपल्याला अल्टरेट कंटेंट जे आहे ते आपल्याला नो करायचं आहे, म्हणजे आपला जो व्हिडिओ आहे तो आपला स्वतःचा आहे.
आता आपल्याला अल्टरेट कंटेंटवरती जाऊन ते आपल्याला नो करायचं आहे, कारण की हा जो व्हिडिओ आहे तो स्वतःचा आहे, त्यामुळे आपल्याला इथे नो करायचं आहे.
आणि त्यानंतर आपल्याला इथं टॅग टाकायचे आहे आपल्या व्हिडिओ रिलेटेड, जसं की व्हायरल, trending वगैरे जे काही आहे ते आपल्याला इथं ॲड करायचे आहे.
आता आपल्याला टॅग ॲड करायचे आहे व्हिडिओ रिलेटेड, जसं की how to grow YouTube channel, YouTube algorithm explain, अशा प्रकारे आपल्याला महत्त्वाचे जे टॅग्स आहेत ते व्हिडिओ रिलेटेड टाकायचे आहे.
त्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे तो इथून आपल्याला अपलोड करायचा आहे. अशा प्रकारे आपण जो व्हिडिओ आहे आपला अपलोड केलेला आहे.
आता मी इथे माझा व्हिडिओ अपलोड करते.
तरी आलं तर ते आपल्याला आधीच समजून जाणार आणि आपण आपला व्हिडिओ जर
तर पहा व्हिडिओ अपलोड होत आहे. व्हिडिओची विजिबिलिटी सुरुवातीला आपल्याला अनलिस्ट यासाठी ठेवायची आहे, कारण की व्हिडिओमध्ये जर का काहीतरी कॉपीराईट क्लेम वगैरे आला तर तो आपल्याला आधीच समजून जातो.
पहा आता आपला जो व्हिडिओ आहे तो अपलोड झालेला आहे. अपलोड झाल्यानंतर आपल्याला 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून एडिटवरती जायचं आहे आणि एडिटवरती गेल्यानंतर आपली जी विजिबिलिटी आहे ती अनलिस्ट न करता पब्लिक करायची आहे आता आणि नंतर सेव्हवरती क्लिक करायचं आहे. तर पहा अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तो अपलोड होऊन पब्लिकसुद्धा झालेला आहे.
तुमचे जर का काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला जर का एखाद्या टॉपिकबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.